नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आपल्याला भेटलेले आहेत, म्हणजे आपले सर्वांचे लाडके विनायकदादा लेंगरे, आणि खास करून ते पेडगाव मैदानासाठी दुबईवरून आलेले आहेत. मित्रांनो, अं, नमस्कार दादा, काय सांगाल, पेडगाव मैदानाची आतुरता किती आहे?
नमस्कार. हो, पेडगाव मैदानाची आतुरता लोकांना खूपच आहे, त्यामध्ये मला सुद्धा खूप आतुरता आहे आणि त्यासाठीच खास वेळात वेळ काढून पेडगाव मैदानासाठी आलेलो आहे.
बर, अं, कसं काय तुम्ही म्हणजे म्हणाला की जेव्हा पेडगावची डेट का आली तेव्हापासून मनामध्ये चाललेलं की आज आपल्याला जाऊन बघायचे ग्राउंडवर, तिथं लाईव्ह बघण्यात जेवढी मजा नसते तेवढी समोरासमोर बघण्यात असते. कसा निर्णय झाला इकडे यायचा, कसं काय?
हो, खरं तर कसं आहे, आज चिठ्ठ्या काढायला लागले ते आणि चिठ्ठ्या काढताना सुद्धा उत्सुकता आहे की चिठ्ठ्या क- कशा काढतात किंवा काय करतात, त्यासाठी त्यासाठी खास मैदानावरती आलं.
बर.
आणि पेडगावच्या मैदानाचं वैशिष्ट्य, हे जे मैदान असणार आहे, मी खास करून आवर्जून सर्व प्रेक्षकांना तुमच्यामार्फत सांगू शकतो की पेडगावचं जे मैदान असणार आहे ते आजपर्यंतचे जेवढी बैलगाडी क्षेत्रातलं, म्हणजे आपण ज्याला पुसेगाव, कोरेगाव किंवा जे सर्व मैदान बोलतोय, ह्या सर्व मैदानाचं हे मैदान रेकॉर्ड मोडलं असं मला आत्ताच्या सध्या ही परिस्थिती बघितल्यानंतर वाटते.
सर, एक प्रकारचा विश्वास या मैदानावर दाखवला जातो, कारण अं, जवळपास नाही म्हटलं तुम्ही पाहिलं ओपनच्या हजार गाड्या नोंद झाल्यात, आदतच्या हजार नो नोंद झाल्यात गाड्या, म्हणजे क्वचितच असं कुठल्या तरी मैदानात घडतं. काय सांगाल त्याबद्दल?
मी तेच तर तुम्हाला बोललो ना की हे जे मैदान असणार दोन हजार चोवीसचं पेडगावचं आजपर्यंतचं आणि याच्या म्हणजे नंतरचं किंवा कदाचित, तर हे दोन हजार चोवीसचं हे जे मैदान आहे तर हे मैदान एवढं पारदर्शक असल्यामुळे मी स्वतः पहिले पाच गटा म्हणजे माझ्यासमोर चिठ्ठ्या काढल्या किंवा सर्व प्रेक्षकासमोर काढल्या, मी म्हणजे पूर्ण चिठ्ठ्या टाकून, म्हणजे इथं म्हणजे बोलतो ना तुझा माझा असलं काय प्रकार नाही. आणि इथं माझ्या मताने जे सर्वसामान्य बैलगाडी आहेत, जे मालक आहेत, एकच वेळा बैल पाळणार असल्यामुळे बैलगाडी संघटनेच्या निर्णयामुळे ह्या मैदानामध्ये तुम्हाला नवीन नवीन वास म्हणजे बैल तुम्हाला नवीन नवीन चेहरे उजेडात आलेले दिसतील. आणि हे मैदान असं लोकांसाठी एक म्हणजे खूप आकर्षणाचं केंद्र झालं आहे.
अं, पर्वणीच असणार आहे एक प्रकार.
हा, आकर्षणाचं केंद्र झालं आहे.
अं, दादा, तुम्ही अं, दुबईमध्ये राहून पण हा नाद जपता, अं, तिथे तुमच्या मित्रांमध्ये जरा थोडीशी क्रेज वाढले का बैलगाडी क्षेत्राची, की बाबा अं, तुमचा बैल एखादा पळत असला आणि ते वगैरे लाईव्ह वगैरे बघता का सर्वजण एकत्र मिळून वगैरे असं?
हां, अगदी अगदी अगदी. तुम्हाला सांगतो की आम्ही ज्यावेळा प्रत्येक मैदान असतंय आणि आमच्या फॅक्टरीमध्ये किंवा आमच्या घरी म्हणा, आपण एक साठ इंची टी व्ही असतो आणि त्याच्यावरती आम्ही लाईव्ह बघत असतोय. त्यामुळं आम्हाला म्हणजे आज खूप ओढ, म्हणजे आज जे फॅक्टरीत काम करणारे जे मुलं आहेत किंवा काय आपल्या इकडे जी मुलं आहेत ते, ते मुलंसुद्धा म्हणजे अगदी गोडी म्हणजे आवर्जून आपल्या इकडेच असल्यामुळे त्यांना तेवढंच वेळ आहे आणि खूप असं म्हणजे फॅक्टरीत हसतं खेळतं वातावरण असतं ज्या दिवशी मैदान लाईव्ह चालू असतं त्या दिवशी.
आता सध्या पेडगाव मैदानाला तुमची कोणती बैल पळणार आहेत कसं?
सध्या पेडगाव मैदानात तर आता जे नामचीन बैल आमच्याकडे एक होता, म्हणजे आत्ताच घेतलेला, आणि अंगापूर मैदानात बकासूरने एक नंबर केला आणि आम्ही दोन नंबर केला. त्या बैलाला एका मैदानात थोडंसं इंजुरी झाल्यामुळे तो बैला सध्या आम्ही थांबवला आहे, बैल लवकरच पळाले. आत्ता सध्या आम्ही दुसरी जी एक दोन नवीन वासरं आहेत किंवा काय, आत्ता ह्या मैदानामध्ये सर्वांचं ह्या मैदानामध्ये तुम्हाला नवीन नवीन खरेदी बघायला भेटेल. ह्या मैदानामध्ये तुम्हाला खूप बैलगाडी क्षेत्रात ना जे आजपर्यंत जे घडलं नव्हतं ते सगळ्या गोष्टी तुम्हाला नवीन नवीन खरेदी, त्याचा उच्चांकन असणार, म्हणजे गाड्याचा उच्चांक असणार आणि तुम्हाला सांगतो पब्लिकचा सुद्धा उच्चांक असणार, असे मैदान असणार आहे.
दादा आता बघितलंय तुम्ही खरेदीचं प्रमाण फारच कमी झालंय. म्हणजे आधी तुम्ही मैदानावर मैदानावर ज्यावेळेस जायचं त्यावेळेस गुलाल नाही म्हटले तर एक पाच सहा तरी वासरं खरेदी व्हायची.
हो, काय झालंय खरं तर हा ह्या विषयाला तुम्ही खूप एका चांगल्या विषयाला हात घातला असं मला वाटतंय.
काय का कमी झाली?
बैल आपण घेतला जातोय, वासरू घेतलं जातंय आठ लाख, नऊ लाख, दहा लाख, बारा लाख आणि सांगितलं जाते पंचवीस लाख. मग सर्वसामान्य जो नवीन नवीन क्षेत्रात आला आहे त्याला माहीत नसतंय की बाबा हे वासरू ॲक्च्युली कितीला घेतलं आणि ते बॅनर पडलेला असतो वीस लाखला. आणि त्याच्यामुळे काय होतंय, त्याचं वासरू विकताना जर कोणी त्या पाय त्या रेंजला मागत असलं तर तो म्हणतो ते वासरू वीस लाखाला विकलंय, ते लाख पंचवीसला विकलंय, आणि त्याच्यामुळं लोकांची अपेक्षा वाढली आणि त्यामुळे लोकांची खरेदी विक्री थांबली.
अपेक्षा वाढ.
जे आजकालच्या मुलांचं काय व्हायला लागलंय की त्यामुळे खरेदी विक्री थांबली.
थेट किती किलोमीटर वरून आलाय म्हणायचं तुम्ही? <laughs>
खरं तर साता समुद्राच्या पार पारून आलंय, किलोमीटर तर मोजता येणार नाही मला काय, पण म्हणतात ना साता समुद्राच्या पार आलोय असं म्हणा थोडक्यात तुम्ही.
दादा तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आलाय, घरचा सपोर्ट किती महत्वाचा असतो? आणि कारण तुम्ही तिकडे असताय, घरातलं सर्व बैलाचं वगैरे सर्व मॅनेजमेंट आली सर्व, म्हणजे आता बैलगाडी क्षेत्रामध्ये यायचं म्हटलं तर स टीमची गरज लागते, परत घरातला जे स्त्री व्यक्तिमत्व असते त्यांचा सपोर्ट लागतो. काय सांगाल त्याबद्दल?
कसं होतंय तुम्हाला सांगतो, तुमचा व्यवसाय उद्योग जर व्यवस्थित असेल किंवा तुमची नोकरी व्यवस्थित असेल आणि तुम्ही काहीतरी कामधंदा म्हणजे ठोस काम ज्याला उत्पन्नाचं साधन म्हणतो ते जर असेल ना तर तुम्हाला घरातून तुम्हाला विरोध होणार नाही. खूप महत्त्वाचं बोलतोय मी, म्हणजे नवीन युवासाठी मी खास आवर्जून गोष्ट सांगतो की जर तुम्ही तुमच्याकडे उत्पन्नाचं साधन असेल, तुम्ही व्यवसाय करत असाल, नोकरी करत असाल किंवा आणि आणि त्याच्यानंतर हा नाद जोपासत असेल तर तुम्हाला सर्व घरातून सपोर्ट भेटणार. आणि तुम्ही हे जर न काय करता फक्त बैल एके बैल करत असाल तर तुम्हाला थोडासा घरातून विरोध होणार. आणि आमच्या बाबतीत कसं आहे, आम्ही सगळं व्यवसायात एवढं आमचं स्टेबल असल्यामुळं आणि आमची टीम खास करून तुम्हाला सांगतो जी आहे खूप मोठी टीम आहे, म्हणजे आमच्या तालुक्यातलीच नाही तर पूर्ण या पश्चिम महाराष्ट्रातली प्रत्येक गावात तुम्हाला लोकं दिसणार. त्यामुळे असं काय म्हणजे आमच्यासाठी काय नाही, पण नवीन जे नवीन वर्ग येतोय त्यांनी ह्या गोष्टी निश्चित निश्चितच विचार मंथन केलं पाहिजे.
अ, लेंगरे गावाला एक वेगळीच परंपरा आहे बैलगाडी क्षेत्राची, कारण अ, बरेचसे नामांकित नंदी त्या गावातून घडलेले आहेत. अ, लहान असताना म्हणजे असं एवढं वाटलं नसेल की एवढं पळणार, पण मोठेपणे करून नाव की शंभर टक्के केले, काय सांगाल?
खरी गोष्ट आहे, कारण लेंगरे तसं म्हणजे लेंगऱ्यात तुम्हाला आमच्या भागात खास करून वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, तुम्हाला मैसुरी बैल आमच्या गावात किंवा आमच्या भागात तुम्हाला असा शक्यतो दिसणार नाही. तुम्हाला जी दिसणार ते म्हणजे खिलारमधलाच दिसणार. आणि बऱ्यापैकी बैल आमच्या गावात असं म्हणा की पळणारे आहेत किंवा गाव नाद जोपासते आमचं जास्त, म्हणजे गावाला जास्त नाद आहे.
अ, त्यामुळेच ही परंपरा जपली जाते म्हणावं लागेल शंभर टक्के.
हा, ही परंपरा जपली जाते असं आहे.
अ, मोरे सरांनी सुलतान तिकडेच दिलाय ना, कसं काय काय?
हा, मोरे सरांनी सुलतान आम्ही ज्यावेळी बंदी होती, तुम्हाला सांगतो बैलगाडी क्षेत्रात आमचा उदयच ह्या म्हणजे बोलतो ना प्रत्येक माणसाचा उदय कुठून तर होतो, तर बैलगाडी क्षेत्रात आमचा उदयच म्हणजे विनायक देशमुख म्हणा तर ह्या पेडगावमधून ह्या फाटीवरूनच झाला असं थोडक्यात सांगतो.
बर.
कारण मोरे सरकारांनी जो सुलतान दिला ना ते ह्याच फाटीवर पळत होता आणि त्यांचं गाव पण पेडगाव, आणि तिथूनच आमची खरी बैलगाडी क्षेत्रातली सुरुवात झाली. त्यानंतर तर आम्ही खूप बैल घेतली, पण आता पण तो बैल आमच्या दावणीला आणि तो बैल आमच्याकडे कायमच असणार. आणि बैल आता पण तंदुरुस्त आहे, म्हणजे जसा पाहिजे तुम्हाला ओळखणार सुद्धा नाही की बैलाचं एवढं वय झालं, पण तरी सुद्धा बैल आमच्याकडे तसाच आहे आणि आम्ही त्याला आता पळवायचं थांबवलेलं आहे.
मोरे सर म्हणाले रिटायरमेंट घेतलीच ना त्याची?
हो हो, रिटायरमेंट तर आम्ही एक एक दोन दीड वर्षापूर्वीच दोन वर्षापूर्वीच घेतलेली आहे.
हा. आणि मोरे सरांशी परवा बोलणं झालं, ते म्हणाले की सर्व काही मिळवून दिले म्हणजे सुलतान बैलांना, म्हणजे अक्षरशः देवच होता तो त्यांच्यासाठी.
खरं तर मी सांगितलं तुम्हाला की ज्या बैलानं अख्ख्या महाराष्ट्रात ओळख निर्माण करून दिली आणि असा बैल परत आमच्यासाठी मिळणं म्हणजे खूप खूप अवघडची गोष्ट आहे. म्हणजे बैल आम्ही घेईल, इथून पुढे पण बैल येतील, पण कधी म्हणजे हार हा प्रकारच नव्हता त्या बैलाकडून, म्हणजे कधी हारलोच ना, म्हणजे चुकून कधी तर हारतो ना असंच, म्हणजे असा बैल आमच्यासाठी म्हणजे कोणासाठी पण असा बैल मिळणं म्हणजे खूप अवघडची गोष्ट आहे.
लक्ष्मीच नवमीच शंभर.
लक्ष्मी आम्ही पहिलं दावणीला गेलो की सुलतान कुठे पहिलं बघतो मग बाकीचे बैल. आता पण तुम्हाला आमच्या दावणीला आठ दहा बैल आता दिसणार तुम्हाला.
बर.
हा
अं, दादा, अं, तुम्ही अं, लहानपणी अं, कधीपासून नाद लागला, म्हणजे का अं, पारंपरिक तुमच्या म्हणजे पूर्वज जे होते त्यांच्यापासून नाद लागला का कसं काय?
नाही का खरं तर पारंपरिक नाद वगैरे नाही. ह्या म्हणजे आम्ही मुंबईत असंच जायचो बिनजोडला शर्यती बघायला, आणि त्यावेळेला बैल बघता बघता त्या सुलतानच्या बोलतो ना प्रेमात पडलो आम्ही, आणि तिथून जसं आम्हाला मोरेंनी सुलतान दिला तिथूनच खरं आमच्या म्हणजे बैलगाडी शर्यती सुरुवात झाली. म्हणजे तसं काय खूप आम्ही जुना आहे असं काय प्रकार नाही. पहिला व्यवसाय मी बोलतो, मी सर्वांना सल्ला म्हणजे सल्ला देणं एवढा काय कदाचित मोठा नाही, पण पहिला आपला व्यवसाय नोकरी आणि नंतर बैलगाडी म्हणजे हा छंद आहे, हे काय उत्पन्न साधन मुळीच होऊ शकत नाही कोणाचं.
एक प्रकारचं वेगळं वळण लागतंय आता क्षेत्राला, तुम्ही पाहिलं असतं.
सध्या खरंच एक मी तेच बोललो ना तुम्हाला की वळण लागायला लागलं नवीन जो अठरा ते तीस बत्तीसचा युवक आहे त्यांनी खरं तर म्हणजे पहिला व्यवसाय, नोकरी बघा, सगळं वेल सेटल व्हा आणि मग बैल घ्या, नाद करा. सगळं नाद केला पाहिजे, चांगली गोष्ट आहे, वाईट काहीच नाही यात, कारण काही काही व्यसन आहे किंवा असं काही नाही. पण पहिलं तुम्ही तुमचं घर बघा आणि मग नंतर काय असेल ते करा.
सर, ड्रायव्हरची सेफ्टी या क्षेत्रामध्ये महत्वाची आहे, कारण आता मध्ये पण एक इन्सिडेंट घडला, तर काय सांगाल त्याबद्दल, कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे?
हो, मी हो हो मी जे आता आमच्या बरोबर जे मित्र आहेत किंवा ड्रायव्हर आहेत त्यांना मी आतापर्यंत काय खरं लक्ष म्हणजे सगळ्यांचं लक्ष होतं, तसं माझं पण होतं. मी काल त्याला आवर्जून सांगितलं, पहिला जा बाबा विमा काढ आणि तुझे किती पैसे लागतात विम्याचे तेवढे माझ्याकडे घे, पण पहिला विमा काढ.
सर, आपण पाहिलंय की प्रेक्षकांची इच्छा असते की आपल्याला लाईव्ह प्रक्षेपण जे आहे ते प्रॉपर दिसावं आणि बरेच लांबून लांबून बैलगाडी मालक ही शर्यत म्हणजे घरी बसून अनुभवायचा प्रयत्न करतात, कारण प्रत्येकजण शर्यतीला इथं उपलब्ध राहू शकत नाही.
हा बघत हो हो
काय सुविधा केली नेटची तुम्ही? असं मला कळालं की एक फायबर नेटच्या दोन छत्र्या तुम्ही बसवणार आहे इथं संपूर्ण प्रेक्षकांसाठी, काय सांगाल त्याबद्दल?
हो काय झालं आता ज्या वेळेला मी पवन यादवशी चर्चा करताना असं लक्षात आलं की मी बोललो की उद्या पवन नेट तुटली ना म्हणजे पी थ्री वाल्यांना, तर दादा त्यासाठी मग छत्रा लागतात असं असं. मग मी बोललो छत्रा लागतात ना तर काय झालं मग, नाही तर छत्र्याची सोय नाही. मी बोललो जेवढा खर्च येईल छत्रेचा दोन दिवसाचा काय असेल तेवढा तेवढा सगळा माझ्याकडून घ्या, पण लोकांना लाईव्ह दिसलंच पाहिजे. आणि त्यात आम्ही तिथून बघत असतो एवढ्या लांबनं, जर इथं लाईव्ह तुटलं की आमचा तिथं जीव असा एकदम तडफडत असतोय.
तुमच्या आवडीचा एक बैल सांगा, म्हणजे आता सध्या पळणारा सुलतान तर तुमच्या हृदयामध्ये आहेच, काय सांगाल म्हणजे आता
हम्म. आवडीचा बैल म्हणून सांगाल ना, आवडीचा बैल जो महाराष्ट्राचा आहे तोच माझा. हे म्हणजे एवढं एकच वाक्य मला वाटतं या बस आहे ह्या क्षेत्रात, म्हणजे अर्थात बकासूर आत्ताचा. आणि पहिला म्हणसाल तर सोनारपाड्याचा सोन्या, त्या बैलानं पण आता जेवढं बकासूरनं जेवढं नाव केलं तसंच सोनारपाड्या सोन्यानं पण तेवढंच नाव केलं. म्हणजे आता त्यांनी रिटायरमेंट घेतली, पण आवडीचा बैल म्हणसाल तर सोन्या आणि बकासूर.
बकासूरच.
हम्म.
बकासूर का आवडतो? कारण
तुम्हाला सांगतो बकासूरचा उदय आहे ना, बकासूर आवडण्यासारखा म्हणजे बकासूर बैल सध्या सगळ्यांना आवडतो, तसं मला पण आवडतो, कारण बैल जाय तिथं नम्रात राहतोय.
आणि त्याचं स्पीड म्हणजे एक प्रकारे गावठी बैल जे हे गावठी जात आहे त्यांना कुठं तरी वरदान दिले शंभर टक्के तुम्ही म्हणून.
होय हो हो गावठी म्हणजे खरं सांगतो ह्या बैलाने ना ह्या बैलगाडी क्षेत्रात जेवढे मी म्हणजे स्वतःला असे डॉक्टर किंवा माहीर समजतात ना, बैल असाच पाहिजे तसा पाहिजे, या सगळ्यांचं त्याने म्हणजे अंदाज फुल ठरवून टाकले की त्याचा पाय असा पाहिजे, गळवण तशी पाहिजे, ह्या सगळ्यांचा अंदाज मोडणारा बैल म्हणजे बकासूर.
दादा, अंधारातले पैरे म्हणजे अं, रा- पैरे गुपित आहेत सर्व.
हा,
अं, काय म्हणजे काय ते चर्चा काय चालू आहे बैलगाडी मालकांमध्ये तुमच्या? म्हणजे आता लॉट सिस्टीम चालू आहे, अं, उत्सुकता आहे मनामध्ये, आपली गाडी कुठे लागते बाबा, कसं काय म्हणजे काय चालू आहे?
काय झालंय, ह्याने जो बोलतात ना ते पत्ते डावामध्ये पत्ते झाकून ठेवतात, कदाचित आतापर्यंत हे पहिल्यांदाच होतंय. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही खाली फाटीवरती जाणार आणि तुमची गाडी फिरणार माघारी, कारण गट दहा जाणार आहे ती, त्यावेळेला तुम्हाला कळणार की आपल्या बाजूला कोण ना आपल्या गटात कोण आहे,
तोपर्यंत आपल्याला माहित नसणार, त्यामुळे गाडी झोप झोपावी लागणारच कंपल्सरी शंभर टक्के.
कळणार नाही. हा हा, झोपावी लागणार. हो.
अं, दादा, अं, तुम्ही सांगितलं की व्यवसाय करा, सर्व जे यंग मेंबर्स आहेत त्यांना अं, बैलगाडी मालकांना काय संदेश द्याल? म्हणजे आता सध्या अं, काय अं, बैलगाडी क्षेत्र बघताय आपण, बरीचशी स्पर्धा वाढली या क्षेत्रामध्ये, काय संदेश द्याल?
संदेश आता मी खरं सांगतो, मी माझ्या माझं सांगतो, मी संदेश देण्यापेक्षा मी माझं सांगतो. मी ज्यावेळेला बैल घेतो किंवा बैल पळवा येतो तेव्हा मी माझ्या बैलाची कुवत ओळखतो. मी मस्त विकत घेत असतोय, पण माझा बैल राहणार का त्या मैदानात किंवा त्या गटात पळणार का, ही एवढं प्रत्येकानं ओळखावं, बस एवढं ओळखलं तर बस झालं. याच्यापेक्षा संदेश काय दुसरा नाहीच. आपापल्या बैलाची कुवत ओळखा आणि मग पळा.
अं, चालतं दादा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि नक्कीच तुम्ही अं, उद्या आणि परवा मैदानात राहून.
धन्यवाद, आभार आहे. असणार हो हो, मी मुक्काम करायला तयार आहे.
बर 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 चालतंय दादा.